महामार्गावर खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात मासे विक्रेत्याचा मृत्यू. विसरवाडी महामार्गावर गंगापूर नजीक सकाळी अपघात. खड्ड्यात दुचाकी आदळल्याने दहा पंधरा फूट दुचाकीस्वार फेकल्याने गंभीर जखमी. संबंधित महामार्ग विभागाचे खड्ड्यांकडे दुर्लक्ष. रुग्णालयात नातेवाईकांचा आक्रोश. मासे विक्रेत्याचा मृत्यूमुळे परिसरात हळहळ. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर गंगापूर नजीक रस्त्याने जात असताना दुचाकीस्वाराचा महामार्गावरील खड्ड्यात दुचाकी आदळून डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मासे विक्रेत्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर ही दुर्दैवी घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न अजून किती बळी घेणार, तेव्हा रस्त्याच्या दुरुस्तीकडे संबंधित विभाग गांभीर्याने लक्ष देणार आहे का, असा सवाल जनमानसात व्यक्त करण्यात येतोय. याबाबत प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेली माहिती, दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास कोंडाईबारीहून नवापूर येथे मासे घेण्यासाठी मासे विक्रेता लहू तुळशीराम चौधरी वय पंचावन्न राहणार खरडबारी कोंडाईबारी तालुका साक्री जिल्हा धुळे हा दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस क्यू वीस चौतीसने जात असताना गंगापूर जवळील वळण रस्त्यावर महामार्गावर खड्ड्यामध्ये दुचाकी आदळल्याने दुचाकीसह दुचाकीस्वार हा पंधरा ते वीस फूट अंतरावर रस्त्यावर फेकला गेला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने अधिक रक्तस्राव होत होता. यावेळी एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण करून अपघातग्रस्त लहू चौधरी यास उपचारासाठी एकशे आठ रुग्णवाहिका डॉक्टर अमोल मावशी व पायलट सुभाष गावित यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी तातडीने दाखल केलंय. यावेळी अपघातग्रस्त लहू चौधरी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याच्या डोक्यातून व कानातून अधिक रक्तस्राव होत असल्याने त्याचा दुर्दैवाने उपचारापूर्वीच निधन झालंय.
हा मोटरसायकलवाला कोंडाबारी म्हणून येत असं, तर ह्या गंगापूरच्या जवळ अ, एक खड्डा, खड्ड्यामध्ये ती गाडी पडली तर दहा म, फूटवरती घसरून गेली आणि त्याला डोक्याला मार बस बसलेला आहे.
आणि त्याला जास्त लागलंय का दादा?
त्याला काय अ, तो डोक्याला एक साईडला जास्त लागलेला आहे, अ, रक्त पण जास्त निघत आहे.
हां.
आता ते विसरवाडी विसरवाडी घेऊन गेलेला आहे ॲम्ब्युलन्स येऊन.
हां.
आता त्याला हे रस्तावालाचं काही ध्यान द्यावं लागेल. काय खड्डा भरायला गेले तर मोटरसायकलवाला तर काय असं त्रास नाही. उद्या पण असंच झालं कोंडाबारीमध्ये.
हो का?
हो, दुरून दिसत नाही, त्या खड्ड्या पडून गेलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये पडला आज सकाळीच इथे साडेसातला गंगापूर येथे जवळच.
कोणत्या ठिकाणी? बर.
कोंडाईबारी येथील मासे विक्रेता लहू चौधरी याचा अपघात झाल्याची माहिती कळताच सोबत असलेले मासे विक्रेता बांधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात मयत लहू चौधरी यांचे नातेवाईक यांनी रुग्णालयात मोठा आक्रोश करीत एकच गर्दी केली. सदर घटनेत मासे विक्रेत्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने विसरवाडी व कोंडाईबारी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
हा लहू आहे ना, कोंडाईबारीवरून मासे घ्यायला नवापूर.
लहू काय नाव?
लहू कोकणी.
कुठला आहे हा?
कोंडाईबारीचा.
हां हां.
हा मासे घ्यायसाठी दररोज आपला नवापूर जातो. तर हा खड्डा आहे ना, खड्डामध्ये गाडी अ, आपटली आणि दहा फूट पुढे गेला. खड्डामुळे त्याचा हे झाला, कोणी गाडीवाला नाही उडवलं त्याला. तो गंभीर.
गाडीवाल्याने ठोकलं का काही?
नाही नाही, गाडीवाला नाही उडवलं, आम्ही स्वतः उचललो त्याला.
हां हां.
आणि हा आहे ना, अ, मासे घ्यायसाठी दररोज नवापूर ते कोंडाईबारी अपडाऊन करतो, पण खड्ड्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झाला, गंभीर जखमी आहे तो, आता दवाखान्यात आहे तो.
कुठं लागलं आहे त्याला?
अ, डोक्याला लागले ते, तोंडाला.
असं आहे का?
हां.
घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस जमादार मनोहर बोरसे, पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी धाव घेतली. कोंडाईबारी ते बेडकीपाडा नवापूरपर्यंत महामार्गावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडल्याने अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून रोजच या रस्त्यावर अपघात होत आहेत. दरम्यान दोन हजार चौदा पासून या महामार्गावर चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. या महामार्गावर कोट्यवधी रुपयांचे काम सुरू असून या मार्गावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे बुजविण्याकडे संबंधित ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे अपघात होऊन नागरिकांचा नाहक बळी जात असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.